नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पुण्यामध्ये कर्वे नगरमध्ये मिळते तशी इडली फ्राय घरच्या घरी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 10 ते 12 बारीक कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या, आता आपल्या लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. इडली करताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये हाफ टीस्पून हळद, हाफ टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, हाफ टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून 1 मिनिटांपर्यंत या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. आपले मसाले चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आपण यामध्ये कट करून घेतलेली इडली टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे जर रात्रीची इडली उरली असेल आणि त्याचे काय करावे हे तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही ही इडली फ्राय एकदा नक्की ट्राय करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आता आपण या इडलीवर थोडे पाणी शिंपडून घेणार आहोत. येथे पाण्याचा वापर केल्यामुळे खाताना ही इडली कोरडी लागत नाही. पाणी शिंपडून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून मॅगी मसाला टाकून घेणार आहोत. मॅगी मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटांकरता ही इडली वाफवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. तीळ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम खुसखुशीत अशी इडली फ्राय बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.